नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट गुणाजी मोरे. आज आपल्याला आपल्याशी चर्चा करण्यासाठी एक विषय निवडला आहे आणि तो म्हणजे यूट्यूबवरती व्हिडिओ टाकण्यापूर्वी व्हिडिओ शूट कसा करायचा. आपला विषय काय आहे आज? व्हिडिओ शूट कसा करायचा याविषयी आपण सविस्तर चर्चा करण्यासाठी आज हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा तुमच्या माहितीसाठी उपयोगाचा व्हिडिओ आहे, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. पहिल्यांदा बघूया की आपण व्हिडिओ बनण्यापूर्वी बनवण्यापूर्वी एक कंटेंट आपल्याकडे तयार पाहिजे. कंटेंट म्हणजे काय? जसं मी आता तुम्हाला म्हणालो की आजचा विषय आहे व्हिडिओ कसा शूट करायचा. तसं तुमच्याकडे एखादा विषय तुमच्याकडे पाहिजे ज्यावरती तुम्हाला बोलायचं आहे आणि त्या विषयाचं कंटेंट, त्याला आपण कंटेंट म्हणतो, विषयाला आपण कंटेंट म्हणतो, तर ते कंटेंट आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर येतं व्हिडिओ शूटिंगचा. आता जसं मी आपल्यासमोर चर्चा करण्यासाठी बसलेलो आहे, तर व्हिडिओ बनण्यासाठी आपल्याला सर्वात पहिलं काय लागतं तर कॅमेरा किंवा मग मोबाईल. मोबाईलचा क्वालिटी कॅमेरा जर असेल तर आपण त्याच्यामध्ये सुद्धा आपण शूट करू शकतो. दुसरं काय लागतं तर माझ्यासमोर हा रात्रीला व्हिडिओ बनवत असल्यामुळं तुम्हाला जे टोन दिसत आहे ते आणि क्लॅरिटी दिसते आहे ती लाईट्समुळं. माझ्यापुढे एक रिंग लाईट आहे आणि त्याचा प्रकाश माझ्यावरती, माझ्या या शूटिंगवरती पडतो, त्यामुळं माझ्या चेहऱ्यावरती एक म्हणजे क्लॅरिटी तुम्हाला दिसायला मिळते. तसंच तुम्हाला कॅमेऱ्याबरोबरच तुम्हाला लायटिंगची व्यवस्था असली पाहिजे, त्याचबरोबर तुमची सिटिंग व्यवस्था सिटिंग व्यवस्था प्रॉपरली असली पाहिजे. कुठंतरी वेडं वाकडं किंवा मग आपण व्हिडिओ शूट करतो एकीकडं, बघतोय एकीकडं, आपण बोलतोय एक, ॲक्शन देतो वेगळं, असं काहीही त्याच्यामध्ये नसायला पाहिजे. तो तो जो तुमचा विषय आहे विषयाला धरूनच तुम्ही बोललं पाहिजे आणि शूट करते वेळी तुमचं बॉडी लँग्वेज जे आहे ते परफेक्टली असलं पाहिजे, कॅमेऱ्याशी कॉन्टॅक्ट असले पाहिजे, आय कॉन्टॅक्ट असले पाहिजे, बॉडी लँग्वेज असली पाहिजे आणि तुम्ही ज्याच्याशी संवाद साधताय त्याच्याशी तुम्ही संवाद पण साधला पाहिजे. जसं की मी आता तुम्हाला म्हणलं, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की उपयोगाचा आहे, बघाल ना. हे मी तुमच्याशी काय करतो की संवाद साधतो, तर नुसतं आपणच बोलायचं नाही आहे, तर पुढच्यांशी पण संवाद साधायचा. मग कमेंट करा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करा. कराल ना मग कमेंट? हे मी काय करतो तुमच्याशी एक संवाद साधतो, म्हणून व्हिडिओ शूट करत असताना आपणही संवाद साधला पाहिजे. आणि शूट करण्याचं सोपं तंत्रज्ञान म्हणजे फ्रेममध्ये जे आहे, जे शूटिंगचं आपला जो मोबाईल कॅमेरा आहे त्याच्यामध्ये कुठलीही वस्तू दिसायला नाही पाहिजे, इतरत्र कुठला तरी काहीतरी पडलेला. आता बघा, माझ्या पाठीमागं एक बॉटल दिसते आहे, ती बॉटल दिसायला नाही पाहिजे, परंतु मी मुद्दामून तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेली आहे. माझ्या बाजूला एक स्केचेस काढलेला आहे, ते स्केचेसचं पेंटिंग पण तुम्हाला दिसत आहे, वरती पण पेंटिंग दिसत आहे. तर एक आकर्षक असं बॅकग्राऊंड असलेल्या ठिकाणी तुम्ही बसा. मग लाईटसाठी तुम्ही सूर्यप्रकाशाचा पण उपयोग करू शकता. जर तुम्ही दिवसाला जर व्हिडिओ बनवत असाल तर मोकळ्या सूर्यप्रकाशामध्ये जा आणि तिथं तुम्ही शूट करू शकता. त्यामुळे तुम्हाला लाईटची आवश्यकता भासणार नाही आणि व्हिडिओ क्वालिटी पण चांगली मिळेल. आणि तुम्हाला एखादं चांगलं बॅकग्राऊंड शोधा, एक झाड असेल किंवा मग तुम्हाला जसं तुमची थीम आहे त्याप्रमाणे तुम्ही बॅकग्राऊंड शोधा आणि तसं तुम्ही व्हिडिओ शूट करा. आता समजा एखादी आपण पाककृती करत आहात तर पाककृती करतेवेळी चेहऱ्याची आवश्यकता कमी असते, परंतु आपण मीठ टाकतो, जिरे टाकतो, लसूण टाकतो, तर ती कढईमध्ये जे बॉईल होतं किंवा मग जे कढईमध्ये आपण पाककृती करत आहात त्या प्रत्येक वस्तू दिसल्या पाहिजे. त्यामुळं आपल्या या आय कॉन्टॅक्टपेक्षा तुम्हाला त्यावेळेस पाककृतीचं तुमचं जे कृती चाललेली आहे तर त्या कृतीवरती ते म्हणजे तुमचा कॅमेरा असला पाहिजे, शूट केला पाहिजे. त्यामुळं इतरत्र कुठलीही वस्तू किंवा काहीतरी वेगळं विषय आहे पाककृतीचा आणि आपण दाखवतो आहे बॅकग्राऊंड दुसरंच काहीतरी, तर ते मॅच होणार नाही आहे. त्यामुळं जो विषय आहे त्या विषयाशी संबंधितच तुम्ही त्या फ्रेममध्ये असलं पाहिजे. आता समजा एडिटिंग करताना हा पुढचा पार्ट आहे, पण शूट करतेवेळी काळजी घ्या की स्वच्छ प्रकाश असला पाहिजे, बॅकग्राऊंड चांगला असला पाहिजे, सिटिंग व्यवस्था चांगली असली पाहिजे, बॉडी लँग्वेज पण चांगली असली पाहिजे, आय कॉन्टॅक्ट असला पाहिजे, प्रेक्षकांशी तुमचा संवाद साधला पाहिजे आणि मेन म्हणजे तुमची जी भाषाशैली आहे ती भाषाशैली सुस्पष्ट आणि अडकत अडकत न बोलता सरळ बोला. जसं अ आ अ अ असं विचार करून बोलू नका, कारण आप तुम्ही जर तसं जर करत असाल तर मग ते तुमच्या बॉडी लँग्वेजमध्ये कुठेतरी कॉन्फिडन्स कमी दिसतो आणि पुढच्यांना तो व्हिडिओ बघण्यासाठी रटाळ वाटेल. त्यामुळं जेवढं तुम्ही म्हणजे गॅप कमी असेल किंवा मग तुम्ही विचार करत बसणार नाही, सरळ तुम्ही संवाद साधत जाल, तर ते तुमच्यासाठी व्हिडिओ शूटिंगचा एक भाग आहे की तुम्ही ते कंटेंट तुम्ही पॉवरफुल बनवू शकता आणि तुमच्या प्रेक्षकांशी संवाद साधू शकता. दुसरं काय आहे की कॅमेऱ्याचे वेगवेगळे अँगल्स आहेत. आता माझ्याकडं शूट करण्यासाठी दुसरा व्यक्ती नसल्यामुळे मी स्टँड समोर ठेवली आहे आणि आपल्याशी संवाद साधत आहे. परंतु हाच संवाद जर तुम्ही वेगवेगळ्या अँगलने घेतलात, या बाजूनी म्हणजे माझ्या उजव्या हाताच्या बाजूनी एक कॅमेरा, डाव्या हाताच्या बाजूने एक कॅमेरा आणि समोर एक कॅमेरा, असे तिन्ही कोपऱ्याला तीन जर कॅमेरे एकाच वेळी जर तुम्ही ठेवले तर ते वेगवेगळे अँगल्स त्यामध्ये घेता येतात. त्यामुळे ते व्हिडिओ दिसायला पण छान दिसतं. मग मध्येच बोलतो मी सेम, परंतु वेगवेगळे अँगल्सने ज्यावेळेस व्हिडिओ दाखवतो त्यावेळेस बघणाऱ्याला पण चांगलं दिसेल. आणि पाककृतीचं मेन काय आहे की तुम्ही समजा एखाद्या पाककृतीच्या ज्या वस्तू आहेत, पदार्थ आहेत किंवा मग त्याचे इन्ग्रेडियंट्स आहेत ते व्यवस्थित असं सुटसुटीत मांडणी करून ठेवली तर ते आणखीन दिसायला चांगलं दिसतं. म्हणून शूट करतेवेळी कुठंही नीटनेटकेपणा नाही असं पुढच्यांना नाही दिसलं पाहिजे. तुम्ही स्वच्छ प्रकाशामध्ये बॅकग्राऊंड चांगलं असलेलं, तुमची बॉडी बॉडी लँग्वेज चांग चांगली असायला पाहिजे आणि त्याचबरोबर महत्त्वाचं आहे तुमचा कंटेंट पॉवरफुल असला पाहिजे, तुमचं समोरच्या ऑडियन्सशी तुमचा आय कॉन्टॅक्ट असला पाहिजे. हे वेळोवेळी का सांगतो आहे आणि हेच महत्त्वाचं आहे, तुमचा शेवटपर्यंत तुमचा ऑडियन्स टिकून ठेवण्याची एक पहिली पायरी आहे जी शूटिंग असते. तर ही शूटिंग मी तर म्हणतो की जर तुम्हाला कोणी जर नसेल शूट करायला, तुमचा कंटेंट जर समजा चर्चा करण्याचा असेल तर तुम्ही एकटंही शूट करू शक शकता. जसं मी एकटा शूट करतो आहे, मला कोणीही आत्ता कॅमेरामॅन नाही आहे, मी स्वतः शूट करतो आणि तुम्हाला मी तुमच्याशी संवाद साधतो. तर आत्ताच्या पुरतं मला वाटतं एवढंच बसतं झालं. जर काही तुम्हाला शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि इतरही व्हिडिओची मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तर तुम्ही इतरही माझे काही यूट्यूब चॅनल संबंधित व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, ज्ञान मिळवू शकता. धन्यवाद.